Zero न्यूजची विशेष बातमी. मोसिम शेख मुकुंदनगर वार्ड क्रमांक 4मधून जनतेच्या आग्रहाखातर निवडणूक लढवणार. सोशल मीडियावर व्हायरल होत आहे मोसिम शेख यांचे पत्र. पत्रात म्हणतात, मागील 15 वर्षापासून राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून असंघटित कामगारांना न्याय देण्याचे, गोरगरीब तथा वंचित घटकांना रेशन कार्ड मिळवून देणे, सर्वसामान्यांना सरकारी योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केलेला प्रयत्न, गोरगरीब रुग्णांना सवलतीच्या दरात खाजगी रुग्णालयामध्ये मदत मिळवून देण्याचे केलेले प्रयत्न, जास्तीत जास्त संख्येने बेरोजगारांना वैयक्तिक संबंधाच्या बळावर पुणे, नाशिक, नगर येथे औद्योगिक क्षेत्रात नोकऱ्या मिळवून देण्यासाठी पाठपुरावा हे सर्व मी केलेले आहे. मी केलेल्या कामाची पावती म्हणून मुकुंदनगर वार्ड क्रमांक 4मधील जनतेने मला या वार्डात नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहून जनसेवा करावी असा आग्रह समाजातून मोठ्या प्रमाणात केला जात आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या या आग्रहाखातर मी या वार्डातून निवडणूक लढवण्याचे तथा निवडून येऊन वार्ड क्रमांक 4चे मॉडेल वार्ड बनवण्याचा निर्धार केला आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तथा शासन स्तरावर, मंत्रालय स्तरावर व औद्योगिक क्षेत्रातही नामांकित उद्योजकांच्या साहाय्याने शासकीय निधीसोबतच आंतरराष्ट्रीय कंपन्याच्या साहाय्याने CSR fund उपलब्ध करून नगर महानगरपालिकेच्या क्षेत्रातील एक नंबर मॉडेल वार्ड बनवण्याचा माझे मानस आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीतील एक शिक्षित व उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता या नात्याने केवळ जनसामान्याचा विकास हेच धोरण मनात ठेवून सर्वसामान्य नागरिकांचा व्यापक आग्रहाखातर वार्डात रस्ते, वीज, पाणी या सुविधासह भाजी मार्केटला जागा मिळवून देणे, सुशिक्षित बेरोजगारांना आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळवून देणे, महिलांना कामाच्या माध्यमातून घरगुती काम मिळवून देणे, मुकुंदनगर क्षेत्रातील व्यावसायिक हब म्हणून विकसित करणे, मुस्लिम समाजातील घटकांना OBC दाखले मिळवून देण्यासाठी हेल्पलाईन उभारणे या स्वप्नांच्या प्रत्यक्षात साकारून समाजहितासाठी अहोरात्र परिश्रम करण्याची माझी तयारी असून मी आजपर्यंत केलेल्या कामाची जनतेला जाणीव आहे. एकंदरीत यामुळे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून माझी उमेदवारी फायनल होणारी असून वरिष्ठांनी कामाला लागण्याचे आदेश दिले असून जनतेच्या आशीर्वादाने मी ही लढाई नक्कीच जिंकेल असा मला विश्वास आहे. कामाचा रॉयल माणूस मोसिम शेख.
Zero News, it's news impact.